सर्दी झाली बरं आहे, आयडिया आहे अशी आहे का नाही? डोकं मोकळं होतं नाही ना? झाली कोणाला सर्दी? अयो. ते डब्यातलं विक्सचं पाणी पिवायचं म्हणजे नरडे खा करायचं नाही.
नाही, विक्सच खाते माझी. कशाला पाणी?
विक्स कशाला खाती पण पाण्यात मिसळून विक्स टाळ्याला चिटकून बसेल.
नाही चिटकत.
विक्स टाळ्याला चिटकून.
तू कसं पडळ करायला गिळलं तसं मी गिळून टाकली. पुढचं नाही सांगितलं हो मग.
कुठलं पुढचं?
ते हे केलेलं.
काय?
तुम्ही ती मालक आल्यावर कसं धुवायचं, बघायचं कसं.
हा. लय विक्स टाकू नका, थोडं खा पण ना, होय नानी?
हम्म?
थोडं विक्स खा पण.
हा, खायचं मला अगोदर वाप.
आधी खा मग वाफ घ्या. बघा हे सर्दी झाली आहे नानीला. लोकांना गारट्यात तर सर्दी होती आणि ह्यांना उन्हाळ्यात झाली आहे.
सकाळचं मला वाटतं ना, नाही काढले का सकाळचं?
बस की डबाभर पाणी पिले का त्या विक्सचं?
हा?
डबाभर पाणी पिले का त्या विक्स मधलं? हा.
अयो, गार तोंड वाटतंय तोंडाला. नरड्याच कसं होतंय.
कसं होतंय?
असं केल्यावर.
काय 90 मारल्याने होतंय का?
नाही. असं गार.
हा? गारच ना हा.
व्हिडिओ काढू नका. वापस जाते या वेळेची टावेला मध्ये घेतली की.
जर जवळ घे तोंड, नाक बुडव की त्या पाण्यात.
आता किती जवळ आहे तरी ती होईना वा.
नाक बुडव की जरा पाण्यात.
गॅसवरच वाफ येते आणि असं वापस जाते त्याची. का नवीन पाणी अहो, काय उकळते खळा खळा.
आता ते गार झाल्यावर काय होईल? माणूस सांगत असतो लय गार पाणी पिऊ नको, गार पाणी पिऊ नको, तर गार पाणी प्यायचं, नाक गळायला लागलं की मग हे असं करायचं. आता ती ती डब्यातलं पाणी पिती.
हो का, उकळी फुटती.
हा मग तीच की ती पाणी पिवायचं गड एक गोट, एकच गोट पी, लय पिऊ नको. मग तुझी सर्दी अशी हा पिचीन, तुझी सर्दी अशी पळूनच जाईल.
खरंच पी ना मग मी. कुठं?
बघ हा ते उकाळ्याला पाणी पी.
म्हणजे काय मला मारायचा विचार आहे का?
हा?
उकळायला पाणी पाजून.
म्हणजे सर्दी जाईल तुझी. पी. सर्दी झाली तुला, शिबोड यायला लागला.
अक्षाला.
तुम्ही करता का अशी?
असं पण आहे का?
टाकून.
तो आता आता कशी वाफ निघली त्यातनं? किती वाफ निघती?
मग अशी का निघत नव्हती?
त्या ते वर लेअर आलेला असतो ते लागत त्या ह्याचा. काय तो त्याच्यामागं थोडं काहीतरी विज्ञान पण असेल ना? हा.
विज्ञान.
का नुसतंच उकळावायचं उकळावायचं न वाफ ये नाही, वाफ ये नाही. घ्या आता वापन, जाऊ द्या, शेंबूड पडन त्या डब्यात.